सोलापूरचे माजी महापौर स्वर्गीय Mahesh Anna Kothe यांच्या गटातील माजी नगरसेवक आणि शहरातील आजी माजी पदाधिकाऱ्यांनी काल अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या प्रवेशानंतर आज पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि युवा नेते माजी नगरसेवक Prathamesh Kothe यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधी मंडळानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत स्वर्गीय Mahesh Anna Kothe यांच्या आठवणींना उजाळा मिळाला. जानेवारी 2025 मध्ये प्रयागराज येथे त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या पार्थिवाचं सोलापूरला आगमन केवळ फडणवीस यांच्या सहकार्यामुळे शक्य झालं होतं, अशी माहिती Prathamesh Kothe यांनी दिली. त्यांनी फडणवीस यांचे मनपूर्वक आभार मानत त्यांची ती मदत आयुष्यभर विसरता येणार नाही असे भावनिक उद्गार काढल्याचं सांगण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही Mahesh Anna Kothe यांच्याशी असलेल्या स्नेहपूर्ण नात्याचा उल्लेख करत त्यांच्या कार्यशैलीचं कौतुक केलं. Mahesh Anna Kothe यांनी सोलापूरच्या विकासासाठी केलेलं योगदान उल्लेखनीय असल्याचं फडणवीस म्हणाले. या प्रसंगी स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, शशिकांत कैंची, परिवहन समितीचे माजी सदस्य परशुराम भिसे, संतोष सोमा आदी मान्यवर उपस्थित होते.